amravati मध्ये मेडिकल कॉलेज नाही आहे. जे इरविन हॉस्पिटल आहे, डफरीन हॉस्पिटल आहे, त्याच्यामध्ये काही सुविधा नाही आहेत. मागच्या 14 एप्रिलला नवनीत राणांनी इथं बोर्ड लावलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटल, ते बोर्ड कुठे गेलं? आणि डफरीनला लावलं होतं जिजामाता स्त्री रुग्णालय, तेही गायब झालं. मग तुम्ही लावलं कशाला? तुम्ही म्हणा की हे मंजूर केलं गव्हर्नमेंटनं, मग गव्हर्नमेंटनं मंजूर केलं तर काढलं कसं? हां, आणि amravati मध्ये काय आता महागाई वाढलेली आहे, गॅस सिलेंडर वाढलेला आहे, सर्वच हे वाढलेले आहेत, त्यामुळे तर काही व्यवस्था नाही आहे बरोबर, काही नाही.
विद्यमान खासदारांचं म्हणणं आहे बेलोरा विमानतळाचा प्रश्न अनेक वर्षापासून विस्कळीत होता, मार्गी लागला आहे. आता काही महिन्यानंतर विमान उड्डाण घेणार आहे. दुसरीकडे शासकीय मेडिकल कॉलेजसुद्धा आणण्यात आलेलं आहे, पाठपुरावा केंद्र स्तरापर्यंत केला आहे. काय बोला?
आता ते विमानतळाचा प्रश्न हा 3 वर्षापासून आहे. आज चालू होते, उद्या चालू होते, हे एवढे रुपये आणले तेवढे आणले, काही काम नाही अजून ना. विमानतळाचे काही अजून काही सांगता येत नाही, काही 1 वर्ष लागते की 2 वर्ष लागते.